आता या ठिकाणी मुद्दा क्रमांक दोन मी निदर्शनास आणलेला आहे. प्रत्यक्षात ग्रामस्थांनाच ग्रामस्थांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि तेच चांगल्या रीतीनं सोडवू शकतात. त्यांच्या अंतरात्म्यामध्येच त्याचा एक उगम स्तोत्र आहे. ह्या फक्त एक संभाव्य कल्पना आहेत. <clears throat> आणि म्हणून पहिल्या टप्प्यात हा जो मुद्दा क्रमांक दोन घेतलेला आहे, तर गावामधील जी सूत्रधार मंडळी असतात, तर त्या सर्वांनी एकत्र येऊन ध्यान आणि नैसर्गिक आहारामधून सर्व व्याधीमुक्ती, दवामुक्ती यावर गप्पा गोष्टी शब्द वापरलेला आहे. कारण प्रत्येकाच्या मनात काय विचार आहे, कसा विचार आहे, अशी ही साधक बाधक चर्चा होणं आणि त्यामधून मार्ग काढणं अपेक्षित आहे. आणि म्हणून प्रत्येकाने आपापली मतं मांडणं अपेक्षित आहे.